Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
माजी आमदार प्राचार्य धोंडीरामभाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्ताने सिद्धेश्वर विद्यामंदिर ढोकसाळ तालुका मंठा येथे क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक एन. पी. पवार सर व जे. एम. मोरे सर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी खंदारे सर, सर्व सहकारी शिक्षक व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपले प्रतिनिधी रामकिसन बोडके, जालना.
New green screen. Subscribe now.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.